तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण वाटाणा कापत आहे मित्रांनो. तर वाटाणामध्ये खूप अ, हे घाण असल्यामुळे, असे गवत असल्यामुळे तर आपल्याला वाटाणा काढण्यासाठी खूप टाईम लागत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने असं गवत आहे म्हणून आपल्याला एक एक असं शो- शोधावं लागत आहे आणि शोधून असं का काप कापत आहे आपण वाटाणा. पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हा गावरान वाटाणा आहे. तर आपण गावरान वाटाणा कापत आहे मित्रांनो. तर सगळं सुकून गेलेलं आहे ऊन भरपूर असल्यामुळे आणि त्याला वेळ झाली त्याची कापायची, म्हणून ते पूर्णपणे भरून गेलेला वाटाणा आहे. तर थोडक्यात तुम्हाला त्याच्या शेंगा आपण दाखवतो आणि पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने क काळे दाणे असतात त्याचे, गावरान वाटाणा असतो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने गावरान वाटाणा आहे. तर असं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने त्याचे दाणे दाणे आहेत, खूप बारीक बारीक असतात आणि खायला पण चवदार असतात. खूप छान पद्धतीने असं असतात आणि असे कडक झालेले, एकदम कडक झालेले, जर दात पडून गेले असं कडक आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं गावरान वाटाणा आहे. त्याची मटकी पण आपण करून खाऊ शकतो आणि आपण मार्केटला जर घेऊन गेलो तर खूप छान पद्धतीने त्याला आपल्याला भाव भेटतो. काय बेटा, इथे इथे बस, इथे बस, इथे बस. तर आपण गावरान वाटाणा पेरला होता मित्रांनो. तर आता आपण त्याला काढतो आहोत आणि खूप छान पद्धतीने असं आहे ते दाणे पण खूप छान आहेत आणि त्याला लागवड पण खूप छान पद्धतीने आहे मित्रांनो. तर असं एक एक शोधून, काडी काडी शोधून कापत आहे मित्रांनो आपण. आणि आमची एक दिदी पण आलेली सोबत, पाहू शकता, पाहू शकता. आमची दिदी पण आज शेतामध्ये काम करण्यासाठी आले बेटा. हां, कामाला आली ना, मग मग काढ ना, तू काय करते? हां, ते आमचं पिल्लू असं लहान लहान लेकरं घेऊन आपल्याला शेतामध्ये कामाला यावं लागतं मित्रांनो. तर याच्यापेक्षा आणखी लेकर लहान लहान आहे, तिला आपण घरी सोडून आले आणि आपला आज सोबत आलेले तिला आज शेतात यावं समजा शेतात फिरायला आली बेटा तू. आमचा पिल्लू पण खूप काम करतो ना बेटा. तर आमचं पिल्लू पण आज शेतात काम करायला मदत करण्यासाठी आलं आहे मला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला शेतामध्ये काम करावं लागतं आणि आपलं रोजचं काही ना काम, कोणतंही कोणतंही काम असं आपलं असं शेतामध्ये राहतात मित्रांनो. आणि रोजचं आपलं काही ना काही काम असं शे- शेतामध्ये राहतं मित्रांनो. आणि खूप आपलं अ, कष्ट असतो शेतात, प्रत्येक पिकामागे, प्रत्येक कामामागे खूप कष्ट असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.